रडू नको हा, रडू नको, आजारी पडशील, रडू नको.
आत्तू आणि लाडू काल गेली तर घर बघा किती.
क्या हुआ?
দশ লুচি লাগবে, বেশি হবে।
हाँ नहीं सा एक छोटासा. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आजची आजची सकाळ होती माझ्या घरातून. <laughs> आजची शुभ सकाळ माझ्या घरातून तुम्हाला. <laughs> तर आता सकाळचे आठ वाजले आहे आणि मी थोडंसं मला झोप येते, मी झोपणार आहे परत, कारण की मला आहे ना झोपच झाली नाही माझी पूर्ण. तर मी परत झोपणार आहे, कारण की मी काल एवढी थकली आहे ना, लाडूला सांभाळता सांभाळता एवढा मोठा प्रवास करता करता मी खूप थकली आहे. त्यामुळे मी आता पुन्हा झोपणार आहे. म्हटलं का उठावं, कारण की आता माझी कामवाली येते ना या टायमाला, त्यामुळे मला उठावं लागते आठ वाजता. तर कामवाली आली का तिला मी काम वगैरे समजून सांगते, मग मी पुन्हा झोपते. तर तुम्हाला पण मी दाखवते. तर चला. तर आत्ता वाजले आहे सकाळचे आठ आणि अकरा आली आहे माझी कामवाली. काय सब्जी लाय? भेंडी
করলা, আদা, রসুন, কলমি শাক, কাঁচা টমেটো, এই কলমি শাক, এই লাল শাক।
और कौन सा साग है ये? अच्छा
ওই শাকটা তো ভাই খাই খায়।
अच्छा ठीक है. हरा मिर्च डाल के बना दीजिए, हरा मिर्च लहसुन प्याज डाल के, है ना. दाल बना दीजिए और पनीर बना दीजिए और दस रोटी बना दीजिए
হ্যাঁ, ডাল, পনির তরকারি। হ্যাঁ হ্যাঁ হ্যাঁ।
और ये चावल बना दीजिए.
চাবল দুই কাপ না?
हाँ दो कप.
দু কাপ হয়ে যাবে।
नहीं नहीं, तीन कप बना दीजिए. और ये घी यूज़ नहीं करना, ये ख़राब हुआ है, उसे वो फेंकना है, उसे यूज़ नहीं करना.
হ্যাঁ, ওই ভাই হ্যাঁ, ও আমি করি না ওটা আমি।
ये वाला यूज़ कीजिए, ये घी.
হ্যাঁ, আমি ওই ছোট একটা নিয়ে এসেছিলাম।
वो वो फ्रिज में था ना, मैं नहीं थी तो ख़राब हो गया उतना दिन.
হ্যাঁ,
चाय मेरा अकेले मेरा अकेले के बना दीजिए, अभी साहिल सोया है ना. अकेले आपका और मेरा चाय बना दीजिए, दो कप दो कप बना दीजिए.
দু কাপ উঠবে তখন।
तर इथे आता मावशी दोन कप चहा बनवत आहे त्यांना आणि मला. हे बघा. <laughs> तर काल मावशींना फोन करून सांगितलं होतं ना, तर त्यामुळे मावशी हे सगळं भाजी वगैरे घेऊन आले आहेत येताना. ते हिंदी बोलतात, त्यांना मराठी येत नाही, तर हिंदी पण येत नाही, बंगाली बोलतात आणि मी त्यांच्यासोबत हिंदी बोलते, कारण की मला बंगाली येत नाही. तर मग मला थोडंसं समजतं म्हणजे त्यांनी बोललेलं आणि त्यां माझं त्यांना समजतं, पण असं म्हणजे खूप प्रॉब्लेम होतो कधी कधी मला की त्यांना स समजून सांगावं लागतं की नाही असं नाही, असं नाही तसं, म्हणजे खूप समजून सांगावं लागतं, होतं प्रॉब्लेम मला खूप. तर जाऊ दे, एवढं वर्ष काढायचं मला, पुढच्या वर्षी पुण्यात जाणार आहे मी राहायला, ठीक आहे ना. तर हे बघा, घरात कोणीच नाही, मी एकटीच आहे आणि साहिल या रूममध्ये झोपला आहे आणि मी त्या रूममध्ये झोपले होते. साहिल इकडे झोपला आहे या रूममध्ये, अजून लाडू झोपली आहे, ठीक आहे. आणि माझं सगळं सामान त्या रूममध्ये पडलं आहे, हे बघा हे सगळं बॅगा वगैरे तिथं ठेवलं आहे मी. म्हटलं उद्या रा रात्री आले आणि सगळं तसंच ठेवलं आहे. बघा बॅग. म्हटलं की नंतर आ नि निवांत सगळं जागेवर ठेवून द्या सामान वगैरे. तर त्याला लाडूला दूध पाजते आणि मावशींना म्हटले मला थोडा चहा करून द्या. <laughs> तिकडे आई करून द्यायची ना चहा, इकडे ही माझी आई आहे. <laughs> या मावशी माझ्याकडे खूप जुन्या आहेत. ठीक आहे, बोल क्या हुआ?
দশ রুটি লাগবে, বেশি হবে।
हाँ नहीं ठीक है, उतना ठीक है, बना दीजिए. त्या मावशी ना माझ्या फक्त एकच घरी काम करतात, दुसरीकडे कुठं काम नाही करत. त्यांना इथे कसं निवांत आहे, मी एकटीच असते, त्याच्यामुळं त्या खूप छान आहेत त्या. आणि काम पण खूप स्वच्छ, बघितलं तुम्ही किचन किती स्वच्छ आहे, काम खूप छान करतात. मा ते आ जेव्हा त्या माझ्याकडे कामाला आलते ना, तर त्यांना मी नाहीच म्हटलं होतं, मला नाहीच पाहिजे कामाला बाई. त्यांनी मला खूप रिक्वेस्ट केली, ताई मला खूप गरज आहे ठेवा. मला इतकी मया आली त्यांच्यावर. मग मी म्हटलं जाऊ दे. आणि मग मी ठेवल्यानंतर ना मला त्यांची सवय होऊन गेली त्यांची कामाची. आणि ते इतकं छान करतात ना, म्हणजे खूप जिथले तिथं काम करतात, त्याच्यामुळे मला त्यांची सवय होऊन गेली. सवय होऊन गेली तर मग असं काढाय काढूशी पण वाटत नाही त्यांना. आणि कारण त्या इतकं गरीब आहे की मग म्हणतो जाऊ दे, आपण इकडं तिकडे एवढा खर्च हो आपला होतोच ना, मग जाऊ दे एखाद्या गरीबाला जर आपल्याकडनं थोडा फायदा होत असेल तर काय, म्हणून मी त्यांना ठेवले. श्रवण प्रणयची मला इतकी आठवण येते ना आज, म्हणजे खूपच आठवण येते मला श्रवणची प्रणयची. रात्री त्यांना परत व्हिडिओ कॉल केला मी, रडू नका. रात्रीसुद्धा रडत होते ते दोघंजणं, इतकी रडली ना, इतकी रडली ना ते. त्यांना मी बोलले श्रवणला प्रणयला की तुम्ही तुम्ही काय करतात, तुमचे छोटे छोटे व्हिडिओ टाका, बनवा आणि मला पाठवा, मी मी सगळ्यांना सांगेन की श्रवण प्रणय काय करत आहे तिकडे. श्रवणला फोन दे. रडून का रडतोय एवढं, का रडतोय बाळा तू? हां,
लाडूची आठवण येते.
आठवण येते?
हा.
अरे मग मी येते ना दोन महिन्यांनी, परत येईल मी, परत येईन बाळा.
नको.
हां,
नाही. नाही.
रडू नको, हा रडू नको, आजारी पडशील, रडू नको. परत येईल मी दोन महिन्यांनी. हा बाळा.
नेल पेंट लगाए हैं?
प्रणय, ए प्रणय, रडू नकोस, रडू नकोस, रडू नको, मी परत येईन.
नेल पेंट नहीं लगाए? My God, मम्मी नहीं लगा दी? ओ my God. बोलो.
नको रडू बाळा.
लाडू कुठे आहे?
हाँ, हेलमेट हेलमेट.
आत्ताच मी पोहोचले इकडं, आत्ता पोहोचले बाळा मी इतक्यात.
हाँ, ये दो दो हेलमेट.
आता लाडू आहे ना, बसली इथे, लाडू बसली आहे.
लाडू कुठे आहे? लाडू?
मी घरी गेले का मी परत व्हिडिओ कॉल करेन, तू रडू नको,
हाँ हाँ, बराबर.
रडू नको, आजारी पडेल. हा बाळा. तर आता वाजले आहेत चार आणि मला श्रवणने एक व्हिडिओ पाठवला आहे, तो मी याच्या पुढे लावत आहे, तो नक्की बघा. तर चला.
आत्तू आणि लाडो काल गेली तर घर बघा किती सुन सुन झाले. Miss you Lado.
आणि आता वाजले आहे रात्रीचे दहा. तर श्रवणने मला परत एक व्हिडिओ पाठवला आहे. म्हटलं ठीक आहे श्रवण, मी सांगते सगळ्यांना. त्याला मी दुपारी बोलले ना, सगळे विचारताय की आई कशी आहे, भाऊ कसा आहे, तुम्हाला संगमनेरचं आता आम्हाला माहीत पडणार नाही, त्यांचं वहिनी दिसणार नाही. तर श्रवणने मला एक व्हिडिओ पाठवला आहे, तो तुम्ही बघा.
हाय, कसे आहात तुम्ही? आज स्पेशल केलं आहे मटन माझ्या मम्मीच्या हातचं.
আর তো
या जेवायला. आता आत्तू तर गेली, लय घर सुन सुन झालं, लाडूची सवय झाली ना. तर आता पप्पा पण पुढे दोन शब्द बोलणार.
या जेवायला.
या जेवायला.
चिकन बनवलंय. सगळे या.
तर काही व्हिडिओ नाही बनवला, कारण की मला होतं आहे खूप असं बोर होतं आहे मला खूप. तर आणि तिकडं पण श्रवण पण खूप रडतोय, प्रणय पण खूप रडतोय. व्हिडिओ कॉल केला होता, ते रडत होते दोघंजणं. तर मी एक छोटासा एक छोटासा मला श्रवणने व्हिडिओ पाठवला आहे, तो बघून ना कुणालाही रडायला येईल इतकं त्याने मला तो व्हिडिओ पाठवला, मी बघितला आत्ता. तर तो तुम्ही बघा तो व्हिडिओ. तर आज असं काही खास नव्हतं या व्हिडिओमध्ये, कारण की आज म्हणजे अगदी असं शांत शांत वाटतंय, कारण की कालच मी आले. नवीन ठिकाणी गेलं ना थोडंसं से सेट व्हायला ना वेळ लागतो. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला, बाय बाय.